अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. उद्या महाशिवरात्री आहे. उद्या सकाळी उठल्याबरोबर तुम्हाला हा दोन शब्दांचा मंत्र म्हणायचा आहे. महादेवांचा हा अतिशय प्रभावी मंत्र आहे. तो मंत्र कोणता आहे आणि त्याचा अर्थ काय आहे, का आपल्याला म्हणायचा आहे, ही सगळी माहिती मी तुम्हाला देते. नक्कीच तुम्हाला ही माहिती पटली तर तुम्ही उद्या सकाळी उठल्या उठल्या हे दोन शब्द न विसरता म्हणाल. यामुळे भोलेनाथ जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात आणि आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. महाशिवरात्र हा दिवस खूप मोठा, खूप प्रभावी दिवस आहे. तर त्यामुळे आपल्याला या दिवशी जमतील ते उपाय करायचे. छोटे छोटे उपाय आहे, पण हे केल्यामुळे ना आपल्याला त्याचा खूप फायदा होतो आणि मग आपल्याला म्हणायची वेळ येत नाही की माझ्यावरच अशी वेळ का येते, माझ्यासोबतच वाईट वाईट गोष्टी का घडतात. रोज आपण आहे ना, आपलं शेड्यूल अगदी बिझी असतं. आपण या कामांमध्ये, त्या कामांमध्ये, सगळ्या कामांमध्ये बिझी असतो. मग हे असे उपाय वगैरे ना आपण करायला कुठेतरी विसरतो. पण आपल्या रोजच्या कामांसोबत जर आपण काही हे अमुक एक दिवशी, शुभ दिवशी जर असे काही उपाय केले तर आपल्यावर संकट, अडचणी, दुःख जे आहे ते येत नाही. कित्येकशा गोष्टी, वाईट गोष्टी आपल्यापासून दूरच राहतात. त्यामुळे लक्षात ठेवा, उद्या आठ मार्चला महाशिवरात्र आहे. त्यामुळे तुम्हाला आपल्या घरातले, आपल्या घरामधल्या वाईट गोष्टी आपल्याला काढून टाकायच्या आहे. नकारात्मकता काढून टाकण्यासाठी हा दिवस अतिशय उत्तम आहे. तर त्यामुळे सांगितल्यापैकी जमतील तेवढे उपाय करा, शंभर टक्के तुम्हाला त्याचा फायदाच होणार आहे. मागच्या दोन तीन दिवसापासून मी तुमच्यासोबत जे व्हिडिओ शेअर करते त्यामध्ये अगदी छोटे छोटे मी चालू चालू करता येणारे उपाय सांगते, तर ते तुम्ही नक्की करा. तर बघा, उद्याचा दिवस म्हणजे भोलेनाथ आपले महादेव जे आहे त्यांना प्रसन्न करून घेण्याचा दिवस आहे. म्हणून उद्या सकाळी तुम्ही उठल्यानंतर, लवकर उठल्यानंतर बघा, आंघोळ वगैरे असं करू नये. उठल्या उठल्या तुम्हाला फक्त दोन मिनटं महादेवांचं स्मरण करायचं आहे आणि मी तुम्हाला सोबत मंत्र देते, त्या मंत्राचा तुम्हाला जास्तीत जास्त वेळ जप करायचा आहे. एकदा तुम्ही म्हटला तरी चालेल. हा मंत्र जो आहे तो अतिशय प्रभावी आहे. भगवान शिवांचा हा मंत्र आहे आणि हा मंत्र, या मंत्राचा जर आपण महाशिवरात्रीच्या दिवशी सकाळी सकाळी एकदा जरी आपण बोलला तर महादेवांची कृपा आपल्या घरावर राहते. आणि बघा, महाशिवरात्री म्हणजे भगवान भोलेनाथ जे आहे त्यांचा माता पार्व पार्वतीशी विवाह झालेला होता, त्यामुळे हा दिवस अतिशय प्रभावी आहे. तर सकाळी उठल्यानंतर तुम्हाला फक्त डोळे मिटून हा मंत्र म्हणायचा आहे. तो मंत्र आहे ओम जुम सम माम पालय पालय सह जुम ओम. तर याचा अर्थ असा आहे, या संपूर्ण जगाचे, ब्रह्मांडाचे पालक त्रिनेत्र असलेले भगवान शिव आम्हाला पूजनीय आहे. हे भगवान शिव आम्हाला मृत्यूच्या बंधनातून मुक्त करा आणि मोक्षप्राप्ती होऊ द्या, असा या मंत्राचा अर्थ आहे. बघा, आपल्या सगळ्यांना माहिती आहे की आपण प्रत्येक माणसाने जन्म घेतलेला आहे तर कधी ना कधी मरण हे आपल्याला, मरणाला आपल्याला सामोरं जावं लागणार आहे. प्रत्येक माणसाला भस्म हे व्हायचंच असतं. तर त्यामुळे भगवान शिव जे आहे ते स्मशानात, त्यांचा वास स्मशानामध्ये असतो असं म्हटलं जातं. तर त्यामुळे महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला भगवान शिवांनाही प्रार्थना करायची आहे. आणि प्रत्येकाची बघा, आपण प्रत्येकजण म्हणतो की आपल्याला मरणसुद्धा अगदी सुखाचं आलं पाहिजे, अगदी हाल अपेष्टा होऊन आपल्याला मरण यायला नको, असे आपण नेहमी म्हण आपल्या मनामध्ये नेहमी कधीतरी येत असतं. तर त्यामुळे बघा महाशिवरात्रीच्या दिवशी आपल्याला हा मंत्र सकाळी म्हणायचा आहे. त्या आणि याचाच अर्थ असा आहे की भगवान शिवांना आपण प्रार्थना करतोय की आम्हाला मृत्यूच्या दंडपाशामधून मुक्त करा आणि मोक्षप्राप्ती होऊ द्या. तर असा या मंत्राचा अर्थ आहे. आणि जसं मी तुम्हाला सांगितलं की आपल्याला उद्या आंघ आंघोळ झाल्यानंतर भगवान शिवांच्या लिंगावर तुम्हाला अभिषेक करायचा आहे. पाणी किंवा तुम्ही डायरेक्ट पंचामृत घेऊ शकतात. त्यानंतर तुम्हाला शुद्ध गाईचं तूप, मध, बेलपत्र या अशा गोष्टी तुम्हाला भगवान शिवांच्या लिंगावर अर्पण करून ओम नमः शिवायचा तुम्हाला जप करायचा आहे. या दिवशी बघा तुम्ही यथाशक्तीने दान करा. यानंतर बघा भगवान शिवांचं वाहन हे बैल होतं. उद्या तुम्हाला कुठे बैल दिसला किंवा माहीत असेल तुमच्या इथे जवळपास कुठे गोठा वगैरे आहे, गाईचा गोठा, तर तिथे बैलसुद्धा असतात, तर तिथे जाऊन तुम्ही बैलाला चा चारा द्या. हे दिल्यामुळे बघा भगवान शिव जे आहे, महादेव जे आहे ते आपल्यावर प्रसन्न होतात. आणि न चुकता न विसरता सांगितलेला मंत्र तुम्ही उद्या नक्की म्हणा. तुम्ही मोबाईलमध्ये बघून म्हटला तरीही चालेल, हरकत नाही, पण हे शब्द फक्त उद्या एकदा तरी उच्चारा. त्यामुळे आपल्या आयुष्यातले जे अडचणी आहेत त्या कमी होतील, दूर होतील. तर ही एक अतिशय महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. पुन्हा भेटूया अशा एका नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.